नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नरेंद्र मोदी कृष्णाच्या आणि अर्जुनाच्या भूमिकेत. मित्रहो, सतराव्या लोकसभेचं शेवटचं अधिवेशन काल संस्थगित झालं. मोदींच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीचा काल संसदीय पातळीवर अंत झाला. आता लवकरच निवडणुका होतील आणि मोदींचा तिसरा कार्यकाळ सुरू होईल. या दहा वर्षाकडे मी कसा पाहतो पहा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सत्तांतर झालं आणि आपला स्वातंत्र्य लढा संस्थगित करण्यात आला. तो स्वातंत्र्य लढा दोन हजार चौदापासून मोदींनी पुन्हा सुरू केला आणि आपण गेल्या दहा वर्षात पायरी पायरीनं शत्रूवर मात करीत विजयाकडे वाटचाल करतो आहोत असं मला वाटतं. आपला विकार काय, आपली मानसिकता अजूनही परतंत्र आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदापर्यंत ही मानसिकता, परतंत्र मानसिकता आपण जोपासत होतो. मोंगलांचा आणि ब्रिटिशांचा जो वारसा, जो ठसा होता, तो वारसा आहे असं समजून आपण तो जपत होतो. स्त्रिया आणि मंदिरं ही आपली शक्ती आहे, ऊर्जास्थानं आहेत, प्रेरणास्रोत आहेत, अशी भावना आपली लुप्त झाली होती. इंग्रजी ही आपली मातृभाषा होऊ पाहत होती. सेक्युलर शब्दानं आपला वैचारिक प्रचंड गोंधळ निर्माण केला होता. हिंदू हिताची गोष्ट करणं म्हणजे तुम्ही सेक्युलर नाही, तुम्ही कुठल्या शतकात राहताय असा कोणीही आपल्याला प्रश्न विचारू शकत होता. हिंदुत्वाची आपल्याला लाज वाटत. मी हिंदू आहे असं दोन हजार चौदापूर्वी उघडपणे रस्त्यावर आपण एकमेकाला सांगताना जरा कचरत होतो, आपल्याला कोणी प्रतिगामी म्हणेल की काय.
दोन हजार चौदा नंतर मोदी पंतप्रधान झाले आणि ते कृष्णाच्या भूमिकेत आणि अर्जुनाच्या भूमिकेत, कृष्णाच्या भूमिकेत रोज ते आपल्याला गीतोपदेश करू लागले कसं वागायचं, आणि अर्जुनाच्या भूमिकेत येऊन समरांगणावर दोन हातात तलवारी घेऊन ते शत्रूचा बिमोड करत राहिलं, सपासप फटके मारत राहिलं आणि परतंत्र मानसिकता मागे हटेल असे प्रयत्न. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास असा एक मंत्र त्यांनी दिला. यापूर्वी कोणता पंतप्रधान परीक्षा पे चर्चा करत होता? विद्यार्थी, भावी पिढी त्यांच्याशी संवाद साधणं प्रत्यक्ष, आणि घाबरू नका हो परीक्षांना, सामोरं जा, जे काय व्हायचं असेल ते होईल. परीक्षा म्हणजे अंतिम क्षण नसतो, अंतिम घडी नसते, त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं होतं. पूर्णपणे एवढी समाजातल्या प्रत्येक घटकाची काळजी घेणं, मन की बात नियमित अंतरानं मन की बात लोकांसमोर सांगणं आणि सर्वसामान्य माणसाला राज्यकर्त्यांविषयी एक प्रकारची अढी होती की यांचं जग वेगळं असतं, आपलं वेगळं असतं, ते त्यांचा स्वार्थ साधत असतात, आपल्याला ते नाही म्हटलं तरी थोडंसं बनवत असतात. अशी एक राजकीय प्रतिमा सृष्टीची झाली होती निर्माण, ती मोदींनी बदलण्याचा प्रयत्न प्र केला. हा पंतप्रधान आपल्यातला आहे, आपली चौकशी करतो मन की बातमधून. असं एक जिव्हाळ्याचं नाप नातं सर्वसामान्य माणूस आणि राजकीय सृष्टी यांच्यामध्ये जे अंतर होतं ते कमी करण्याचा, सर्वसामान्य माणसाची जेवढी मोदींनी काळजी घेतली तेवढीच जगातल्या मोठमोठ्या नेत्यांशी प्रत्यक्ष संपर्क साधून एक संधी त्यांनी सोडली नाही. भारताविषयी एक वेगळी आत्मीयता, भारताच्या हिताला कुठेही ध तुम्ही इंद्रकुमार गुजराल यांचं ऐका, गुजराल डॉक्ट्रीन म्हणतात, जग आपल्याशी कसंही वागलं तरी चालेल, आपण चांगलं वागायचं. अशानं साध्य काही झालं नाही. मोदी हे भारताच्या हिताला धक्का लागू न देता जगाशी चांगले संबंध कसे ठेवायचे याचं एक वेगळं शास्त्र आपल्याला सांगतायत. जागतिक प्रतिष्ठा त्यांनी भारताला मिळवून दिली. मुख्य म्हणजे परराष्ट्र क्षेत्रामध्ये आपण खूप मोठे होऊ शकतो अशी एक महत्त्वाकांक्षा त्यांनी भारताला दिली. अशी महत्त्वाकांक्षा कोणीही दिलेली नव्हती.
आपण दुय्यम आहोत असा एक नकळत न्यूनगंडात्मक भाव निर्माण केला होता. सगळं जे काही आहे आधुनिक सगळं पाश्चात्य आहे. आपण विनाकारण त्या ऋषीमुनींच्या जंगलात अडकून पडलेलो आहोत. तिथून बाहेर पडलं पाहिजे, हिंदुत्वाचा त्याग केला पाहिजे. आधुनिक व्हायचं असेल तर आपल्याला खूप वेगळी जीवनमूल्य धारण करावी लागतील. असे चुकीचे ग्रह आपल्या बोकांडी बसले होते. मोदींनी एक नवीन विश्वास दिला की आध्यात्मिकता आणि आधुनिकता हातात हात घालून प्रवास करू शकतात आणि भारताचं भवितव्य घडवू शकतात. भारताचा प्राण कशात आहे? भारताची ओळख, भारताचा स्वभाव ही आध्यात्मिकता. प्रत्येक भारतीय माणूस हा आध्यात्मिक असतो आणि तो आधुनिकही होत असतो. वारंवार स्मृती बदलल्या याचा अर्थ काय? तो परिवर्तनशील आहे, तो उत्क्रांतीवर विश्वास ठेवणार आहे, तो सारखा स्वतःमध्ये बदल करत असतो. यापूर्वी अगदी नेहरूंपासून शरद पवारांपर्यंत तुम्हाला आधुनिक व्हायचं असेल तर आध्यात्मिकता सोडावं लागेल. देवाकडे वगैरे काही देवळात जायचं नाही, आपण नास्तिक आहोत असा डांगोरा पेटत राहायचा. असे आपल्यावर संस्कार झाले. मोदी म्हणाले, मी रोज देवळात जातो, मी रोज सकाळी ध्यान लावतो, तरीसुद्धा आम्ही विचारानं आजच्या आधुनिक आहे. मी चंद्राशी संबंध आपले कसे ठेवता येतील याचा सतत विचार करतो. शास्त्रज्ञांना पूर्ण मोकळीक दिले मी, हवा तेवढा खर्च करा, हवे तेवढे परिश्रम करा, हव्या तेवढ्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील, पण खगोलशास्त्रामध्ये आपण पुढे पाहिजे. आधुनिकतेमध्ये मोदी, मग ते शेतीचं उत्पादन वाढायचं असो किंवा स्वच्छतेच्या विषयात असो किंवा काही, आधुनिकतेमध्ये मोदी कुठेही त्यांचं व्यक्तिमत्व पण आधुनिक वाटतं, त्यांचं मन, त्यांचं हृदय जे आहे ते आध्यात्मिक आहे, पण आधुनिकतेचं त्यांना वावडं नाही आहे. तर हा पहिला पंतप्रधान मिळाला आपल्याला की तो एकाच वेळेला आध्यात्मिकता आणि आधुनिकता जपतोय. आणि हे तत्व प्रत्येक भारतीयाच्या मनात बिंबवलं गेलं पाहिजे की आधुनिक व्हायचं असेल तर आध्यात्मिकता सोडण्याची आवश्यक, उलट आध्यात्मिकता आवश्यक आहे. त्यांचे प्रतिद्वंद्वी कोण येतो? सोनिया गांधी. पहा, आपण एक अगदी किती सूचक आहे की माउंट बॅटन होते आपले पहिले गव्हर्नर जनरल आपण स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा. आपला स्वातंत्र्य दिन माउंट बॅटननी ठरवलेला आहे, पंधरा ऑगस्ट. आपण काही ठरवलेलं नाही.
आपण किती आपल्या भूभागावर आपण राज्य करायचं हे पाकिस्तानी मनोवृत्तीनं ठरवलं आहे. आम्हाला पाहिजे तेवढा भाग आम्ही काढून घेतो, मग उरलेल्या भागावर तुम्ही. त्यामुळे आपलं असं काय आहे तेच पुढे चालू राहिलं. आता राजीव गांधी गेले, आता तुम्हाला सोनिया गांधींचं नेतृत्व मान्य करावं लागेल. मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये नरसिंहराव यांचं महत्त्व सांगताना असं म्हटलं होतं, का लोकांचा असा का समज झाला मला माहीत नाही. राजीव गांधी गेल्यानंतर इंदिरा सोनिया गांधी इतक्या घाबरल्या होत्या की त्यांना त्यांनी सगळं भारताची सूत्र हातात घ्यावीत असे काही लोकांनी प्रयत्न करून पाहिले, पण त्या इतक्या घाबरल्या होत्या, त्या म्हणाल्या छे छे. त्यामुळे ती जी लालसा, महत्त्वाकांक्षा जी आहे ती पुढे मनमोहन सिंग पंतप्रधान झाले तेव्हा निर्माण झाली. नरसिंहराव हे हा नको तो नको, एन डी तिवारी नको, शरद पवार नको, मग त्यातल्या त्यात बरा म्हणून नरसिंहराव यांची निवड झाली. हे मी आपलं लोकांच्या मनातले गैरसमज. मोदींचं काय वैशिष्ट्य आहे? मोदी तुम्हाला एक हजार वर्षानंतर देखील असाच भारत राहायला पाहिजे म्हणून ते पाया नीव रचतायत. ते एक हजार वर्षाचा विचार हा माणूस करतोय. संकल्प त्यांचे एक हजार वर्ष, दहा हजार वर्षानंतर भारत कसा असेल त्यासाठी त्यांनी आपल्याला जे वाटत होतं हे दुर्लंघ्य आहे, हा गडा चढणं दुर्लंघ्य आहे, तीनशे सत्तर त्यांनी हटवून दाखवलं. स्त्रियांना एक तृतीयांश लोकसभेत विधानसभेत जागा आरक्षित करून त्या दृष्टीनं त्यांनी विधेयकं पास केलेत. पहा ना तुम्ही, स्त्रियांचं सबलीकरण आणि रामजन्मभूमीची प्रतिष्ठापना, मोगलांचा जो वारसा होता त्यांनी एक मनात दहशत बसवली होती की तुमची मंदिरं आम्ही उद्ध्वस्त करतो आणि तुमच्या स्त्रियांना काही शील आहे का, आम्ही वाटेल तेव्हा त्यांचा उपभोग घेऊ शकतो, असं मनावर एक दडपण होतं की आपण आपल्या स्त्रियांचं रक्षण करू शकत नाही, आपण आपल्या मंदिरांचं. मोदींनी हा ग्रह जो होता, ही मानसिकता होती ती बदलली की आपण राम जन्मभूमी पुन्हा पंधराशे अठ्ठावीस नंतर आपण पुन्हा राम मंदिर बांधून दाखवलं आणि स्त्रियांना आपण सबल करतो आहोत. आता आपल्या स्त्रियांकडे कोणी वाकड्या दृष्टीनं बघू शकणार नाही, हे त्यांनी केलं. कॉमन सिव्हिल कोड, समान नागरी संहिता लागू होते, तलाक बंदी केली. त्यामुळे आत्तापर्यंत आपण मुसलमानांना, मुसलमान जेवढं तुम्हाला जगू देतील त्या मर्यादेत जगायचं असं जे होतं, आज नाही. आता आम्ही हिंदू भारताचा भारताचा जो प्रवास आहे, भारताचं भवितव्य कसं आहे ते हिंदू ठरवतील.
मुसलमानसुद्धा त्यात योगदान देऊ शकतात, पण हिंदू हित डावलून भारताचं भवितव्य कोणी नाही ठरवू शकत. स्वच्छतेविषयी आपल्याशी कोणी इतकं मोकळेपणानं बोललं का हो? स्वच्छता हे एक मूल्य आहे असं मोदींनी आपल्याला सांगितलं. आग्रह धरला, प्रसाधन गृह बांधून दिली. एवढी काळजी आपली कोणी घेतली? ती मोदींनी घेतली. मोदी हे वेगळे आहेत हे कधी कळलं आपल्याला? ते मुख्यमंत्री असताना गोधऱ्याची दंगल झाल्या, गोधऱ्यामध्ये तो रेल्वेचा डबा, आतमध्ये कारसेवक होते, ते जाळले एकोणसाठ की साठ काही, आणि तिथून मग दंगल सुरू झाली. ती दंगल ज्या पद्धतीनं मोदी त्याच्यात उतरले आणि सुखरूप बाहेर पडले, तेव्हा मोदी हे इतरांपेक्षा वेगळे आहेत. लोकमान्य टिळक काय म्हणाले, ते हे दंगल ही हिंदू मुस्लिम नाही करत, त्याच्यात तिसरा एक पक्ष असतो, तो म्हणजे सरकार. सरकारने आपली भूमिका नीट बजावली नाही तर दंगल होते. मोदींनी दाखवून दिलं की इथे मोदी नावाचं सरकार आहे आणि ते दंगेखोरांच्या बाबतीत त्यांना जशी जी भाषा समजते त्या भाषेत बोलेल, आणि मोदींनी ते करून दाखवलं आणि गुजरातमधले दंगे थांबले. हा स्वतंत्र भारतातला पहिला प्रसंग आहे की सरकार सरकारसारखं वागलं, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या कामात त्यांनी हयगय केली नाही आणि गुजरातमध्ये शांतता निर्माण झाली. आत्तापर्यंत दंग्यात आपण काय करायचं, मग पोलीस कमिशनर राज्यकर्त्यांच्या आदेशाची वाट पाहत असेल, कारण राज्यकर्त्यांचे आदेश हे चमत्कारिक असायचे. आता तसं नाही. आता प्रशासकीय यंत्रणा आणि राज्यकर्ते हे एका सुरातून, एका धमन्यातून त्यांचं रक्त वाहतं, ते विचार त्या दृष्टी सारखा करतायत. सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टीनं ते विचार करतायत. मोदी हे कोणाला दचकत नाहीत, घाबरत नाहीत, कचरत नाहीत. आपण आता शब्द किती स सहजपणे वापरतो ना, अहर्निश तो अहोरात्र, अहर्निश सेवा करतोय, अहर्निश म्हणजे रात्रंदिवस. अहो मोदी हे प्रत्यक्ष कृतीने दाखवत आहेत. ते विश्रांती कधी घेतात हाच प्रश्न आहे. ते सतत काही ना काहीतरी भूमिपूजन, नवीन योजना, लोकांशी संवाद, लोकांना भेटणं आणि भारताच्या सर्व भागात हा माणूस पहिला पंतप्रधान आहे की जो भारताच्या प्रत्येक भागात जाऊन आलेला आहे आणि अनेक लोकांशी, सर्व समाज घटकांशी त्याचे प्रत्यक्ष संबंध आहेत. मोदींच्या कार्यकाळाचं काय वैशिष्ट्य हो? आत्तापर्यंत भाजपवर, मोदींवर, संघावर आरोप टीका करताना अगदी उद्धव ठाकरे सुद्धा, काँग्रेस सोडा, उद्धव ठाकरे सुद्धा, तुमचा स्वातंत्र्य लढ्याशी संबंध काय हो?
असं हे अगदी निर्लज्जपणे विचारत असतात. संघाचा संबंध काय? मोदींनी हे दाखवून दिलं की तुम्ही अर्धवट सोडलेला स्वातंत्र्य लढा एका संघाच्या प्रचारकानं पुन्हा सुरू केला आहे. हा स्वातंत्र्य लढा संपलेला नाही. त्यासाठी मोदींचा तिसरा कार्यकाळ उगवेल, त्याला स्वातंत्र्य लढा अधिक जोमानं लढवला जाईल. आपली मानसिकता पूर्णपणे स्वतंत्र झाली पाहिजे, ती अजूनही परभृत आहे. तेव्हा स्वातंत्र्य लढ्याचा संबंध संघाशी अशा प्रकारे आलेला आहे. मोदींनी काल लोकसभेमध्ये भाषण करताना सुधारणा, सुशासन आणि परिवर्तन असे शब्द वापरले. ते अतिशय महत्त्वाचे आहेत. हे जे परिवर्तन आहे, नुस सुधारणा नुसत्या म्हणजे बेंटिकनं त्या सती प्रथेवर हे केलं वगैरे, ही सुधारणा झाली, पण त्यामुळे परिवर्तन झालं का स्त्रियांच्या मानसिकतेत? ते परिवर्तन मोदी करतायत. आपण सबल आहोत, आपल्याकडे कोणी असं आपला अधिक्षेप करण्याच्या दृष्टीनं वर्तन करू शकणार नाही, असं एक अदृश्य, अशी एक अनामिक अशी भीती, दडपण गुंडांच्या मनावर स्त्री शक्तीचं निर्माण झालं पाहिजे, असा प्रयत्न मोदींचा गेल्या दहा वर्षात. प्रत्येक सामान्य माणूस हा सशक्त झाला पाहिजे, सुविचारी झाला पाहिजे आणि सृजनशील झाला पाहिजे. मोदींचं सगळ्यात मोठं योगदान काय आहे? त्यांनी सृजनशीलतेला मोकळीक दिली. आता त्यांचा तिसरा कार्यकाळ या निवडणुकीनंतर सुरू होईल. ते पुन्हा भरघोस मतानं निवडून येतील असं वाटतंय. ते जर आले आणि विश्वास आहे की ते येतील तर त्यांचा तिसरा कार्यकाळ सुरू होईल. या त्यांच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून सुरू होणाऱ्या तिसऱ्या कार्यकाळाला एक भारताचा अत्यंत नम्र सेवक म्हणून माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत आणि परमेश्वराजवळ प्रार्थना आहे की हा स्वातंत्र्य लढा असाच पुन्हा चालू राहिला पाहिजे आणि आम्ही मानसिकतेनं पूर्णपणे स्वतंत्र झालो पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.